रामकृष्ण हरी मंडळी, हिवाळा सुरू झालं की आपण घरामध्ये डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू बनवतो, पण त्यासाठी लागते ती म्हणजे kharik powder, म्हणजे खारकीची पावडर. तर kharik powder आपण विकत आणली तर ती kharik powder जास्त दिवस टिकत नाहीत किंवा त्यापासून बनवलेले लाडू हे जास्त दिवस टिकत नाहीत किंवा जी पावडर आपण आणतो त्यामध्ये भेसळसुद्धा असते. तर आज आपण घरच्या घरी kharik powder बनवणार आहोत. तर बघा किती छान अशी kharik powder झालेली आहे. अगदी बारीक ही पावडर आपण मिक्सरमध्येच बनवलेली आहे. तर काय कृती आहे चला पाहूयात. तर आपण इथे kharik विकत आणलेली आहे. तर kharik विकत आणताना ती चांगली ठसठशीत अशी आणायची, पोचट वगैरे kharik किंवा मऊ पडलेली kharik विकत घेऊन येऊ नका. ती अशी गच्च भरीव अशी kharik पाहिजे, दाबून बघायची, कठीण अशी kharik पाहिजे. तर ही kharik आपल्याला 1-2 तास उन्हामध्ये लावायची आहे. तर ऊन जर नसेल तर काय करायचं ते देखील मी पुढे सांगणार आहे. जर ऊन असेल तर उन्हामध्ये तुम्ही 2 तास ठेवू शकता आणि त्यानंतर ही दळायला घेतली तरी देखील चालेल. kharik आणत असताना खारीकमध्ये काही खारका ह्या बाद असतात, म्हणजे काही खराब झालेल्या खारका असतात तर काही काळ्या झालेल्या खारका असतात. तर या सगळ्या खारका आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहेत. खारका व्यवस्थित चांगल्या बघून घेतल्या तर त्या खारकाची केलेली पावडर देखील जास्त काळ टिकते. तर अशा प्रकारे बघा आपण पिवळी kharik घेतलेली आहे. खारका 2 प्रकारच्या असतात, एक पिवळी kharik आणि एक काळी kharik. यामध्ये जास्त काही फरक नसतो, फक्त पैशाच्या बाबतीत फरक असतो, कारण की पिवळी खारकीपेक्षा जी काळी kharik आहे तर ती थोडीशी महाग असते. तर खारका इथे तुम्ही थोड्याशा उन्हाला लावून घेतल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे खारका पिशवीमध्ये भरून घेऊ शकता आणि कापडी पिशवी वापरायची, पिशवीमध्ये भरायच्या. आपल्याला जेवढं फोडायला जमतील तेवढ्या पिशवीमध्ये आपण भरलेले आहेत. तर इथे मी सर्व खारका पिशवीमध्ये भरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या खारका काय करायचं, या खारका त्यानंतर आपण जमिनीवरती एखाद्या खलबत्त्याच्या मदतीने किंवा एखाद्या वरवंट्याच्या मदतीने आपण अशा पद्धतीने खारका ज्या आहेत तर त्या चेचून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही एखाद्या मोठ्या दगडाचा देखील वापर करू शकता. उन्हामध्ये जर ही kharik लावली, कडकडीत अशी kharik वाळली तर बघा अगदी सहज ही kharik फुटली जाते. अशा प्रकारे बॅगमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित 4 ते 5 मिनिट आपण व्यवस्थित फोडून घ्यायच्या. जर ऊन नसेल तर काय करायचं, ऊन नसेल तर एक कढई घ्यायची, कढईमध्ये आपण या ज्या खारका आहे तर त्या खारका घालून घ्यायच्या. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि कमी फ्लेमवरती आपण ह्या ज्या खारका आहेत तर त्या 2 मिनटं भाजून घेणार आहोत, म्हणजे गरम करून घेणार आहोत. कधी कधी जर खारका मऊ येतात किंवा आता हिवाळा असल्यामुळे हिवाळ्यामुळे खारका आहे तर त्या मऊ पडतात, तर त्यावेळी असं करायचं, गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये खारका टाकायच्या. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित आपण गरम करून घेणार आहोत. तर यामध्ये थोडंसं तूप देखील टाकू शकता, थोडंसं तूप त्यामध्ये टाकायचं एक अर्धा चमचा आणि त्यानंतर ह्या खारका गरम करून घ्यायच्या. असं केल्यानं काय होतं, जे खारका आहे तर त्या खारका व्यवस्थित कडक अशा भाजल्या जातात आणि जेव्हा आपण त्याची पावडर करू तर पावडर करताना तूप लावल्यामुळे मिक्सरला चिटकून देखील बसत नाहीत.
या खारका आपण थोड्याशा थंड करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण बॅगमध्ये भरून त्या पहिल्यांदा दाखवलं त्याचप्रमाणे चेचून घेतलेल्या आहेत. तर बघा खारका आहे तर त्या जास्त बारीक होतात. तर जेव्हा भाजताना जर तुम्हाला जर खारीक मऊ पडले असं तुम्हाला वाटत असेल तर थोडा वेळ त्या व्यवस्थित शांत किंवा थंड होऊन द्यायच्या. छान थंड झाल्या ना त्या खारका पुन्हा कडक येतात. तर कडक आल्यानंतर तुम्ही पिशवीत भरून त्या पुन्हा थोड्याशा आपटून किंवा त्या खलबत्त्याच्या मदतीने चेचून अशा प्रकारे घेऊ शकता. तर कापडी पिशवीमध्ये अशा प्रकारे जर आपण खारका चेचून झाल्या तर एकासोबत आपण भरपूर अशा खारका ज्या आहेत तर त्या व्यवस्थित चेचून घेऊ शकतो. यानंतर आपण ह्या खारका साफ करून घेणार आहोत. म्हणजे बघा इथे अर्धवट खारका ज्या फोडल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये असा फुलासारखा जो भाग असतो खारकेला तर तो काढून घ्यायचा आहे, कारण की हा अतिशय कडक भाग असतो, हा बारीक होत नाही. तर खारकाचा हा भाग आपण काढून घ्यायचा आहे. त्यासोबत सगळ्या बिया देखील काढायच्या आहेत. एखादी बी जर राहिली तर आपल्या जी kharik पावडर आहे तर ती लवकर खराब होते आणि चवीला देखील व्यवस्थित लागत नाही, मिक्सर देखील खराब होऊ शकतो. यासाठी सर्व ज्या बिया आहेत त्या बिया आणि ते फूल असतं खारकाच्या पाठीमागे ते देखील काढून घ्यायचं आहे, व्यवस्थित निवडून घ्यायचं. त्यासोबतच तुम्ही या खारकाचे बारीक बारीक तुकडे देखील करू शकता. तर इथे बघा आपण ज्या बिया आहेत तर त्या बिया सर्व आणि जी फुलं आहेत तर ती काढून घेतलेली आहेत. यानंतर असे हे याचे मी थोडेसे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर काही वेळा हिवाळ्यामुळे ह्या खारका ज्या आहेत तर त्या मऊ पडतात, म्हणजे आपण तुकडे केल्यानंतर देखील त्यामध्ये थोडंसं मऊपणा येतो. तर असा मऊ जर झाल्या असला तुमच्या जर खारकाचे तुकडे तर काय करायचं, तर तुम्ही थोडंसं तूप कढईमध्ये घाला आणि त्यामध्ये या ज्या खारका आहेत तुकडे केलेल्या त्या एकदाशी एक 2 ते 3 मिनिट तुम्ही परतून घ्या. अशा प्रकारे परतून घेतल्या तर खारका आहे तर त्या पुन्हा जास्त कडक होतात. तर इथे तुम्ही खारकाचा आवाज बघू शकता. छान खारका कडक अशा भाजलेल्या आहेत. तर आता आपण याची पावडर करायला घेऊया. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे खारका घालून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण चालू बंद करत हा मिक्सर आपण थोडा वेळ फिरवून घेणार आहोत. तर बघा अतिशय बारीक अशी याची पावडर तयार झालेली आहे आणि काही चिकट वगैरे पण झालेलं नाही. तर जास्त दिवस ही पावडर टिकते. अशाच प्रकारे आपण थोड्या थोड्या खारका घालून या ज्या खारका आहेत तर त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही जर भरपूर प्रमाणामध्ये जर खारका आणल्या असतील किंवा तुम्हाला लाडू बनवायच्या असतील तर गिरणीमध्ये देखील ह्या खारका बारीक करून दिल्या जातात, दळून दिल्या जातात. तुम्ही तिथून देखील आणू शकता किंवा मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बारीक केलं तरीसुद्धा चालेल. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने आपण घरीच खारकाची पावडर बनवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2-3 पद्धती व काही चुका झाल्या तर काय करावं हे देखील सांगितलेलं आहे. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला खारकाची पावडर कशी करायची ते सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.